सरकारी कार्यालयांमध्ये आजही भ्रष्टाचाराचा विळखा किती घट्ट आहे हे पुन्हा एकदा समोर आलं आहे. नवी मुंबईतील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एक मोठी आणि यशस्वी कारवाई करत सिडको नवी मुंबई येथील सहनिबंधक सहकारी संस्था कार्यालयातील चार जणांना साडेतीन लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. सामान्य नागरिकांना आजही त्यांची कामे पूर्ण करून घेण्यासाठी लाच मागितली जात आहे. कितीही आव्हाने कारवाया केल्या तरी भ्रष्टाचारांची हिंमत कमी होत नाही, हे नवी मुंबईतील या घटनेवरून पुन्हा एकदा दिसून आलं आहे. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये राहुल रंगराव कांबळे, वय वर्ष पन्नास, ऑफिस असिस्टंट, धनाजी दत्तात्रय काळुखे, वय वर्ष बावन्न, सहकार अधिकारी, महेश गंगाराम कामोटकर, शिपाई आणि किशोर शंकरराव मोरे या खासगी इसमाचा समावेश आहे. यातील तिघे आरोपी सरकारी कर्मचारी आहेत तर एक खासगी व्यक्ती आहे. हा खासगी इसम दलाल म्हणून काम करत होता आणि सरकारी कामांसाठी पैशांची देवाणघेवाण करत होता. तर नेमकं काय प्रकरण आहे हे जाणून घेऊयात. ही कारवाई एका चोपन्न वर्षीय तक्रारदाराच्या तक्रारीवरून करण्यात आली. तक्रारदार वाशी सेक्टर नऊ येथील नूर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे सेक्रेटरी आहेत. त्यांच्या सोसायटीशी संबंधित दोन प्रकरणे उपनिबंधक सहकारी संस्था सिडको कार्यालयात प्रलंबित होती. ही प्रकरणे तक्रारदाराच्या बाजूने निकाली काढण्यासाठी आरोपी अधिकाऱ्यांनी पाच लाख रुपयांची लाच मागितली. वाटाघाटीनंतर हा आकडा साडेतीन लाखांवर निश्चित झाला. एसीबीने सापळा रचून दहा सप्टेंबर रोजी रात्री उशिरा ही कारवाई केली. ठरल्यानुसार शिपाई महेश कामोटकर याने तक्रारदाराकडून साडेतीन लाख रुपये स्वीकारताच एसीबीच्या पथकाने त्याला जागीच पकडले. यानंतर या प्रकरणातील इतर आरोपींनाही अटक करण्यात आली. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या कलम सात, सात अ आणि बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. एसीबीच्या या कारवाईमुळे सरकारी कार्यालयांमध्ये काम करणाऱ्या लाचखोरांना जरब बसेल अशी अपेक्षा आहे. सामान्य नागरिकांनी अशा प्रकरणांमध्ये न घाबरता पुढे यावे आणि एसीबीशी संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले आहे.